आयडिया व्हिडीओ अंगणवाडीतील मुलांच्या मातांसाठी. नमस्कार. आजच्या बैठकीत तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मागच्या आठवड्यातील बाजारातील गप्पा गोष्टींचा व्हिडिओ आणि वयोगटानुसार दिलेली वर्कशीट यावर गटात चर्चा करून तुम्ही मुलांसोबत ही कृती केली असेलच. तुमचे विचार आणि अनुभव आम्हाला कळवा. आता आपण आजचे काम सुरू करूया. तोपर्यंत आपण व्हिडिओ इथेच थांबू. आता आपण पुढची कृती करूया, जिचे नाव आहे चला करून पाहूया. सर्व मातांनी एका रांगेत उभे राहावे. टेबलावर कपडे सुकवण्याच्या क्लिप्स आणि काही पेपर कप ठेवावे. लीडर माता जेव्हा एक दोन तीन बोलेल तेव्हा सर्व मातांनी क्लिप्सच्या मदतीने कप एकमेकांवर ठेवून एक टॉवर बनवायचा आहे. जी माता सर्वात उंच टॉवर बनवेल ती विजेता असेल. हा खेळ पूर्ण होईपर्यंत व्हिडिओ इथेच थांबू. पुढील क्रियाकृती करू, जिचे नाव आहे काही नवीन शिकूया. पालकांना नेहमीच त्यांच्या मुलांना सुरक्षित ठेवायचे असते. सध्याच्या परिस्थितीत मुलांना चांगल्या आणि वाईट स्पर्शाबद्दलही माहिती दिली पाहिजे. चला याबद्दल अधिक जाणून घेऊया.
चांगला स्पर्श आणि वाईट स्पर्शाबद्दल मुलांना कसे सावध करावे?
मुलांना सांगा की ते तुम्हाला घडलेल्या प्रत्येक घटनेबद्दल सांगू शकतात. मुले आणि पालक यांच्यात प्रेम आणि विश्वास असणे आवश्यक आहे, ज्यामुळे मुले तुम्हाला न घाबरता सर्व काही सांगू शकतील. मुलांना त्यांच्या शारीरिक रचनेबद्दल सांगा. शरीराच्या वेगवेगळ्या अवयवांमधील फरक मुलांना सांगा, जसे शरीराचे काही भाग नेहमी कपड्याने झाकलेले असतात आणि आई वडिलांशिवाय कोणीही त्या भागांना स्पर्श करू शकत नाही. मुलांना नाही म्हणायला शिकवा. जर कोणी त्यांना अयोग्यरित्या स्पर्श करण्याचा प्रयत्न केला तर त्याने गैरवर्तन करणाऱ्याला घाबरू नये, परंतु त्यांना तसे न करण्यास सांगितले पाहिजे. अत्याचार करणाऱ्यापासून वाचवण्यासाठी त्यांना ओरडायला शिकवा, जेणेकरून त्यांच्या आजूबाजूचे लोक त्यांचा आवाज ऐकून मदतीला येतील. मुलांच्या वर्तनावर लक्ष ठेवा. मुलांचे काही चुकले की त्यांच्या वागण्यात बदल दिसून येतो. अशा परिस्थितीत त्यांचे मन जाणून घेण्याचा प्रयत्न करा आणि त्यांच्याशी मन मोकळेपणाने बोला. अडीच ते तीन वर्षाची झाल्यावर मुलं शाळेत जायला शिकतात. मुलांनी त्यांचे नाव, पालकांचे नाव, घराचा पत्ता आणि एक दोन फोन नंबर लक्षात ठेवले पाहिजेत. ज्यांना ते ओळखत नाहीत अशा लोकांसोबत कुठेही जाऊ नका किंवा त्यांनी दिलेली कोणतीही वस्तू घेऊ नका असे त्यांना सांगणे आवश्यक आहे. मुलांना खात्री द्या की जेव्हा जेव्हा त्यांना एखाद्याचा स्पर्श घाणेरडा वाटत असेल तेव्हा त्याने तुम्हाला प्रथम सांगितले पाहिजे. समाजात लहान मुलांवर होणारे लैंगिक गुन्हे पाहता त्यांना आजकाल सुरक्षितता देणे हा अत्यंत महत्त्वाचा विषय बनला आहे.
या व्हिडिओचा तुम्हाला कसा फायदा होऊ शकतो हे सर्व मातांनी एक एक करून गटात सांगा.
चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचे नाव आहे घरी जाऊन मुलांकडून करून घ्या. घरी मजेदार खेळ क्रमांक एक. चाव्या, चमचा, घंटा इत्यादी आवाज निर्माण करणाऱ्या वस्तू घ्या. मुलांच्या डोळ्यावर पट्टी बांधा. कोणताही आवाज करा आणि त्यांना अंदाज लावण्यास सांगा. खेळ क्रमांक दोन. मुलांना परिसरात घेऊन जा आणि त्यांना प्राणी ओळखण्यास मदत करा, जसे की त्यांचे नाव, रंग, ते काय खातात, कुठे राहतात, त्यांचा आवाज इत्यादी. दिलेल्या वर्कशीटमध्ये मुलांच्या वयोगटानुसार क्रियाकृती दिली आहे, त्या समजून घ्या आणि मुलांकडून करून घ्या. दिलेली क्रियाकृती आणि वर्कशीट करण्यात मुलाला आनंद वाटला का? हा अनुभव आमच्यासोबत नक्की शेअर करा. आजच्या क्रियाकृती इथेच संपत आहे. अशाच नवीन माहिती आणि क्रियाकृतींसोबत पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटू. तोपर्यंत तुमची आणि मुलांची काळजी घ्या. धन्यवाद.